हॅलो फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या नवीन आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय आहे, विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स या सब्जेक्टच्या नेक्स्ट क्वेश्चनला आपण सुरुवात करत आहोत. आपण पुढच्या प्रश्न जे काही आपले इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी अकरावीपासून तर एम कॉमपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय होता अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स, यामधील जो काही प्रश्न दुसरा अ होता, संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा, या प्रश्नाचे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते जे तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये विचारले जाऊ शकतात, तसेच तो प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कसा पद्धतीने त्याचं उत्तर लिहायचं आहे ते आपण समजून घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपण आपला जो काही पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा ब. आता मागच्या लेक्चरला आपण अ बघितला, आता आपल्याला ब बघायचा आहे. फरक स्पष्ट करा. आता फरक स्पष्ट करा मुलांनो, याचं उत्तर कसं एक्सपेक्टेशन आहे त्याच्याबरोबर आपल्याला भरपूर त्याच्यामध्ये शंका असतील. आपण हे प्रश्न झाल्यावर याचं उत्तर एक्झॅक्ट बोर्डला कसं अपेक्षित आहे तेही समजून घेणार आहोत. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की फरक स्पष्ट करा जे आहे ते किती मार्काला आहे. आता बघा, पाच पैकी तीन तुम्हाला सांगितलेले आणि सहा मार्काला, म्हणजे तीन फरक स्पष्ट करा जर सहा मार्काला असतील तर एक फरक फरक स्पष्ट करा दोन मार्काला असेल. मग आता दोन मार्काला फरक स्पष्ट करा लिहित असताना तो किती, त्याचं उत्तर किती असलं पाहिजे, त्याच्यामध्ये मुद्दे किती असले पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आपल्याला बाकी इतर सब्जेक्टमध्ये ओ सी एम असेल, सहकार असेल, त्याचबरोबर तुमचे एस पी असेल, त्यामध्ये फरक स्पष्ट करा चार मार्काला आहे. चार मार्काला चार मुद्दे अपेक्षित असतात. मग दोन मार्काला किती मुद्दे अपेक्षित असणार आहे? दोन मुद्दे, दोनच मुद्दे लिहायचे. आपल्याला ती सवय असते की ओ सी एमची ती सवय लागलेली असते चार मुद्द्याची. आपण इकॉनॉमिक्समध्ये पण चार मुद्दे लिहितो. मुद्दे जास्त लिहिल्याने मार्क्स कमी होत नाही, पण तुमचा वेळ त्याच्यामध्ये वाया जात असतो. म्हणून मुद्दे लिहिताना किती पाहिजे? दोनच. तर आता सुरू करू आपण. बघा, पहिले तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या पेपरची तारीख माहीत असणं महत्त्वाचं आहे. आपला पेपर आहे चोवीस दोन दोन हजार सव्वीस, म्हणजे चोवीस फेब्रुवारीला आहे आणि पेपरची वेळ आहे अकरा ते दोन. ह्या वेळ ह्या वर्षी मित्र मित्रांनो तुमचा पेपर जो आहे हा पेपर सकाळच्या शिफ्टमध्ये आहे. चला सुरू करू आपण. पहिले बघा, विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. पहिला फरक स्पष्ट करा काय आहे? विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. त्यानंतर दोन नंबर आहे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. दोन नंबर काय आहे? एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. त्यानंतर तीन नंबर आहे इच्छा आणि मागणी. तीन नंबरचा फरक आहे इच्छा आणि मागणी. त्यानंतर चार नंबर आहे प्रत्यक्ष मागणी आणि अप्रत्यक्ष मागणी. चार नंबरचा फरक स्पष्ट करा काय आहे? प्रत्यक्ष मागणी आणि अप्रत्यक्ष मागणी. त्यानंतर पाच नंबर आहे मागणीतील विस्तार आणि मागणीतील संकोच.
पाच नंबर काय आहे? मागणीतील विस्तार आणि मागणीतील संकोच. त्यानंतर सहा नंबर आहे संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. सहा नंबर काय आहे? संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. त्यानंतर सात नंबर आहे साठा आणि पुरवठा. सात नंबर काय आहे मुलांनो? साठा आणि पुरवठा. त्यानंतर आठ नंबर आहे सरासरी खर्च आणि सरासरी प्राप्ती. आठ नंबर काय आहे? सरासरी खर्च आणि सरासरी प्राप्ती. त्यानंतर नऊ नंबर आहे साधा निर्देशांक आणि भारान्वित निर्देशांक. नऊ नंबर आहे साधा निर्देशांक आणि भारान्वित निर्देशांक. आणि दहा नंबर आहे प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. दहा नंबर काय आहे? प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. त्यानंतर अकरा नंबर आहे अंतर्गत कर्ज व बाह्य कर्ज. अकरा नंबर काय आहे? अंतर्गत कर्ज व बाह्य कर्ज. त्यानंतर बारा नंबर आहे महसुली अंदाजपत्रक आणि भांडवली अंदाजपत्रक. बारा नंबर काय आहे? महसुली अंदाजपत्रक आणि भांडवली अंदाजपत्रक. तेरा नंबर आहे नाणे बाजार आणि भांडवल बाजार. तेरा नंबर काय आहे? नाणे बाजार आणि भांडवल बाजार. त्यानंतर चौदा नंबर आहे मागणी ठेवी आणि मुदत ठेवी. चौदा नंबरचं काय आहे? मागणी ठेवी आणि मुदत ठेवी. आणि शेवटचं पंधरा नंबर आहे सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार. पंधरा नंबर काय आहे मुलांनो? सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार. आता मुलांनो हे पंधरा फरक स्पष्ट करा होते. पंधरापैकी कोणतेही पाच तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये येतील, तुम्हाला तीन लिहायचे आहे. आता मुलांनो हे फरक स्पष्ट करामध्ये एक नवा ट्विस्ट काय आहे, का वेगळे पण काय आहे की तुम्हाला जेणेकरून अजून तुम्हाला सोपं जाणार अभ्यास करायला. आता तुम्ही जर बघितलं की प्रत्यक्ष मागणी आणि अप्रत्यक्ष मागणी, आता काही महत्त्वाचे फरक सांगतो मी. हा, प्रत्यक्ष मागणी आणि अप्रत्यक्ष मागणी हे मागणीचे प्रकार आहे. मागणीचे काय आहे? प्रकार. मला सांगा तुम्ही मागणीचे प्रकारचा प्रश्न क्लिअर केला तुम्हाला ऑटोमॅटिक फरक स्पष्ट करा क्लिअर होणार आहे. फक्त मुलांनो तोच प्रश्न असतो, तेच उत्तर असतं, फक्त लिहिण्याची पद्धत बदलत असते. काय चेंज होते? लिहिण्याची पद्धत. म्हणजे उत्तर जे तुम्ही लिहिणार आहात ते उत्तर लिहिण्याची मेथड चेंज होते, बाकी त्यामधील त्याचं जे काही उत्तर आहे स्पेसिफिक प्रश्न ते बदलत नाही, फक्त मेथड बदलते. त्याच्यानंतर बघा तुम्ही जर बघितलं की आता हे संपूर्ण लवचिक मागणी, संपूर्ण अलवचिक मागणी हे मागणीच्या किंमत लवचिकच्या प्रकारामध्ये येतं. म्हणजे जे काही मागणीची लवचिकता आहे, किंमत लवचिकता, त्याच्या अंतर्गत हे पॉईंट येतात. म्हणजे तुम्हाला तिथे ते क्लिअर असेल तर ऑटोमॅटिक तुम्हाला हा पॉईंट क्लिअर होणार. फक्त काय मेथड चेंज होते. त्यानंतर मी पुढे पाहिलं तुम्ही आता हे निर्देशांक आहे, साधा निर्देशांक, भारान्वित निर्देशांक. तुम्ही जर निर्देशांकाचे प्रकार पाहिले सहाव्या प्रकरणामध्ये तुम्हाला आहे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला हेच भेटणार आहे. पण तिथं तुम्ही ते मोठे ब्रॉड क्वेश्चन क्लिअर करताय, ब्रॉड क्वेश्चनमधलेच पॉईंट फरक स्पष्ट करामध्ये असतात, दुसरं वेगळं काही नसतं, फक्त उत्तर लिहिण्याची पद्धत वेगळी असते. त्याच्यानंतर प्रत्यक्ष कर अप्रत्यक्ष कर हे कशाचे प्रकार आहे? कराचे प्रकार आहे. कराचे प्रकारमध्ये प्रत्यक्ष कर अप्रत्यक्ष कर आहे. मग तुम्ही कराचे प्रकार जर क्लिअर केले तुम्हाला प्रत्यक्ष कर अप्रत्यक्ष कर क्लिअर आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं आता अंदाजपत्रकाचे प्रकार, त्याच्यामध्ये बघा महसुली आणि भांडवली, हे अंदाजपत्रकाचे प्रकार क्लिअर केलं की हे ऑटोमॅटिक क्लिअर होतं तुम्हाला. तसंच आहे ठेवीचे प्रकार, मागणी ठेवी, मुदत ठेवी. ठेवीचे प्रकार क्लिअर केले की मागणी ठेवी, मुदत ठेवी क्लिअर होतं. म्हणजे बघा तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा, हां सहा फरक स्पष्ट करा असे की ज्याचा तुम्हाला अभ्यास करायचीच गरज नाही, तुम्ही दुसरा ब्रॉड क्वेश्चन केला ते तुम्हाला ऑटोमॅटिक त्याच्यात क्लिअर होते. आणि या सहापैकी जसं पंधरापैकी पाच तुमच्या याच्यात असणार तर सहापैकी दोन तर आरामशीर असणार गॅरंटीड. मग तुम्हाला लिहायचे तीन आहे, या सहापैकी दोन येणार आहे, आले तर सहापैकी तीन पण येऊ शकतात, पण मी दोनच सांगतोय. दोन आले तुम्हाला एकाचाच अभ्यास करायचा आहे फक्त. अभ्यास कितीचा करायचा आहे? एकचा. दोन प्लस एक तीन, तुम्हाला तीनच लिहायचे, म्हणजे तुमचा प्रश्न क्लिअर होतो. तर मुलांनो आपण अशा पद्धतीने जो काही फरक स्पष्ट करा तो प्रश्न समजून घेतला. आता या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते आता आपण पुढे डिटेलमध्ये समजून घेऊया. तुम्ही एकदा हे लिहून घ्यायचं आहे. मुलांनो आता आपण जो आपला प्रश्न दुसरा ब होता फरक स्पष्ट करा, ह्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते आता आपण समजून घेऊया. तर बघा एक आपण डेमो मी फरक स्पष्ट करत ठेवलेला आहे, विभाजन पद्धत आणि राशी पद्धत. तर समजून घेऊ आपण त्याचं उत्तर कसं पाहिजे. बरं, हे तुमचं आहे बोर्डाचं उत्तरपत्रिकेचं पाठ, म्हणजे आन्सर शीटचं पेज आपण ज्याला म्हणतो. इथे एका साईडला एक समास असतो, इथे वरती एक समास असतो. वरती जी समास त्याच्यामध्ये असे बॉक्स असतात बघा. आता हे जे आहे या बॉक्समध्ये तुमचे जे काही एक्झामिनर आहे पेपर चेकर, ते मार्क्स फिलअप करत असतात, मार्क्स भरत असतात. त्याच्यानंतर इथे एक बॉक्स असतो, इथं असतं क्यू नंबर आणि इथं असतं प्रक्र, मीन्स प्रश्न क्रमांक. आता कितवा प्रश्न आहे तुमचा? दुसरा ब. त्याच्यामुळे त्यांना दोन ब लिहायचा, नुसतं दोन लिहायचं नाही, दुसरा ब आहे तर दुसरा बच लिहायचं आहे. आज समजा उदाहरण घ्या, तुम्ही तुम्हाला असा फरक स्पष्ट करा पेपरमध्ये आलेला आहे, तुम्ही फरक स्पष्ट करायचा प्रश्न लिहित नाही. पहिला नंबर तुमचा समजा हा प्रश्न आहे, मग तुम्हाला आता उत्तर लिहायचं, तर उत्तर कसं असलं पाहिजे? तुम्ही इथं उत्तर किंवा असं उत्तर नाव लिहिता, बरोबर. तुमचं याच्यामध्ये कॉलम करावं लागतं तुम्हाला. तर पहिला अनुक्रम, दुसरा मुद्दे, हा असे कॉलम चार कॉलम करायचे. पहिल्या कॉलममध्ये काय येतं? अनुक्रम. पहिल्या कॉलममध्ये काय? अनुक्रम. दुसऱ्या कॉलममध्ये मुद्दे. तिसऱ्या कॉलम फरक स्पष्ट करा काय? विभाजन पद्धत आणि राशी पद्धत आहे ना. तिसऱ्या कॉलममध्ये विभाजन पद्धत आणि चौथ्या कॉलममध्ये राशी पद्धत. ठीक आहे, एवढं तुम्ही लिहिलं. आता एक कसं क्लिअर ठेवायचं की अनुक्रममध्ये पहिला अनुक्रम तुमचा अर्थाचाच असणार आहे, अर्थ किंवा काहींचे व्याख्या येईल काही पॉईंटमध्ये, अर्थ किंवा व्याख्या यापैकी एक.
विभाजन पद्धत म्हणजे काय ते तीन ओळी लिहा. राशी पद्धत म्हणजे नेमकं काय कन्सेप्ट आहे ती तीन चार ओळी लिहा. हे झालं तुमचं पहिला पॉईंट. आता दुसरा पॉईंट जो आहे तो तुमच्या त्या फरक स्पष्ट करायच्या प्रश्नावर डिपेंड असतो. मग तो प्रश्न काय त्याच्यावर तुमचा दुसरा पॉईंट डिपेंड आहे. तर काही ना एक्झाम्पल्स असतात, उदाहरणं असतात, काही ना उदाहरणं नसतात. तसं तुम्ही तो अभ्यास केला तुम्हाला तो लक्षात येणार आहे. पहिला पॉईंट तर प्रत्येकाचा अर्थ किंवा व्याख्या फिक्स असणार आहे, त्याच्यामध्ये बदल होत नाही. मग तुमचं दोनपैकी एक मार्क्स आताच फिक्स आहे, म्हणजे सहापैकी तीन मार्क्स, तुम्हाला तीनचाच फक्त अभ्यास प्रॉपर करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा दुसरा पॉईंट तुम्ही इथे लिहिला, त्याच्या तीनच्या तीन ओळी कन्सेप्ट लिहिल्या, तीन ओळी लिहिल्या, चलो एन संपला फरक स्पष्ट करा पहिला. नंतर परत दुसरा फरक स्पष्ट करा, तुम्ही असं करणार. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला फरक स्पष्ट करायला यायचा आहे. असा तुम्ही फरक स्पष्ट करायला तुम्हाला दोन पैकी दोन म्हणजे सहा पैकी सहा गॅरंटेड मार्क्स मिळणार. ह्या पद्धतीने तुमचे कॉलम पाहिजे प्रॉपर, तुम्ही अशा पद्धतीची मांडणी केलेली पाहिजे तरच तुम्हाला फरक स्पष्ट करामध्ये मार्क्स मिळतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला तो प्रश्न दुसरा ब होता फरक स्पष्ट करा याचे I am P प्रश्न, तसेच हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये याचं उत्तर कसं लिहायचं आहे तेही आपण समजून घेतलं. मुलांना तुम्हाला व्हिडिओबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, तुमच्या शंकेचं निरसन केलं जाईल. धन्यवाद.